नागपूर शहरात आपण बघतो की प्रत्येक ठिकाणी जे आहेत रस्त्याचे म्हणजे सिमेंट रस्त्याचे काम चालू आहे. याशिवाय अनेक विकास काम जे आहेत ते नागपुरात सुरू आहे आणि त्यामुळे आपण बघतोय की शहरातील प्रत्येक गल्लीमध्ये सिमेंट रोड बनवताना आपल्याला पाहायला मिळतात. आणि अशातच मग काय होतं की घरांची जी उंची आहे ती अगदी रस्त्याच्या लेवलला येऊन जाते आणि त्यामुळे मग घरं जी आहे रस्त्याच्या लेवलला आल्यानंतर पावसाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात नागपूरमध्ये आपल्याला प्रश्न पाहायला मिळतो की घरामध्ये लोकांच्या जे आहे पाणी गेलेलं आपल्याला पाहायला मिळतं आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात त्रास झालेला देखील आपण न्यूजच्या माध्यमातून अनेक वेळा पाहिलेला आहे पावसाळ्यामध्ये. आणि कधी काही अशक्य वाटणारी गोष्ट देखील जी आहे आज प्रत्यक्षात आपल्याला साकार होताना दिसत आहे. आणि अशाच एका गोष्टीकडे मी तुम्हाला घेऊन जाणार आहे किंवा दाखवणार आहे. शहरातील विकास कामांमुळे नागरिकांच्या घरांवर जी संकटे ओढावू लागली आहे, रस्त्याच्या उंचीमुळे घरांमध्ये पावसाचे पाणी शिरू लागले आणि अखेर एका नागरिकाने प्रशासनाकडून निराकरण न झाल्यामुळे एक तोडगा काढलाय, स्वतःच एक तोडगा काढलाय की वारंवार जो पावसाळ्यात त्रास सहन करावा लागतो आहे तो करावा लागू नये म्हणून धाडसी निर्णय त्यांनी घेतला. आणि नागपूरच्या मानेवाडा परिसरामध्ये 45 वर्ष जुन्या 2 मजली घराला जॅकच्या साहाय्याने, आपण जॅक बघू शकतो आहे इथे व्हिडिओमध्ये जॅक बघू शकतो आहे आणि जॅकच्या साहाय्याने तब्बल 5 फूट उंच उचलण्याचं काम जे आहे ते सुरू केलेलं आहे. आणि आधुनिक अभियांत्रिकीचा हा अनोखा प्रयोग आज सर्वच नागरिकांचे जे आहे लक्ष वेधून घेत आहे आणि त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत आणि नेमकं त्यांना या तंत्रज्ञानाबद्दल कुठून माहिती झाली, कारण आतापर्यंत आपण जे आहे बघत होतो हे व्हिडिओ आपण जे आहेत युट्यूबवर बघितलेले आहेत किंवा फॉरेन कंट्रीजमध्ये असे जे आहेत प्रयोग केले जातात हे देखील आपण युट्यूबच्या किंवा व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिलं आहे आणि आज प्रत्यक्षात नागपुरात होताना पाहायला मिळत आहे. काय सांगाल दादा, सर्वात पहिले आपलं नाव सांगा आणि ही जी कल्पना म्हणजे हे जो प्रयत्न आहेत किंवा हा जो प्रयोग आहे हा तुम्ही एकदम धाडसी पाऊल म्हणावं, कारण हे 2 मजली घर आपल्याला पाहायला मिळत आहे आणि इथे मला असं वाटतं लोक राहत आहेत अजूनही, तरी हे कसं काय पॉसिबल, म्हणजे काय कुठून ही यंत्रणा आणली, नागपूरमध्ये आहे का?
माझं नाव रोहित उत्तमराव राखुंडे. माझं राहणं जे आहे ते 49 न्यू ज्ञानेश्वर नगर, गली नंबर 5. ॲक्च्युली कसं आहे की जसं आता रिसेंटली जसं आता हे रोडचं कन्स्ट्रक्शन सुरू आहे, त्यांनी रोडच्या लेअरवर लेअर वाढून आली आणि घरांचे जे एक्झिस्टंट जे जुने घर आहे त्यांना जे लेवल आहे ती खाली चालली आहे. तर याच्यावरती सोल्युशन असं की जसं मी ऑल ओव्हर इंडिया फिरतो तर त्याला मला कुठेतरी असं लक्षात आलं की नाही बा, लिफ्टिंग हा प्रकारही असतो. तर मी याच्यावरती रिसर्च स्टडी खूप जास्त स्टडी घेतली. स्टडी केल्यानंतर मग पुष्कळशा लोकांशी माझं बोलणं झालं की अशा पद्धतीचं काही आपल्याला सोल्युशन काढता येईल का, कारण काय घर तोडून बांधणं हे खूप एक्सपेन्सिव्ह एक पार्ट असतो एक.
बिलकुल.
तर त्याच्यामध्ये मग एक काहीतरी सोल्युशन मध्ये मिड सोल्युशन काढायचं म्हणून मग मी हे विचार केला की घराला समजा लिफ्टिंग झालं तर हा एक असा आहे की हा कमी खर्चामध्ये एक म्हणजे घराला एक नवीन लाईफ मिळून जाते. तर मग जसं KWG एक लिफ्टिंग शिफ्टिंग कंपनी आहे UPची, त्यांच्याशी माझं हे कोऑर्डिनेट झालं. तर त्यांच्या जसं कोऑर्डिनेट झालं तर त्यांच्याशी मग मी त्यांना बोलवलं, त्यांना दाखवलं, त्यांचे साईट्स बघितले. साईट्स बघितल्यानंतर त्यांनी जे काम केलेलं होतं ते बघितल्यानंतर मला खूप म्हणजे सॅटिस्फॅक्शन वाटलं की नाही बा, हे अशा पद्धतीने माझं घर त्यांनी जे केलेलं होतं ते पण प्रॉपरली सक्सेसफुली झालेलं आहे, तर माझं घर पण प्रॉपरली सक्सेसफुल होईल. तर
मला सांगा, यामध्ये तुम्हाला काही असं भीती नाही वाटली का? एवढं मोठं घर आहे, 2 मजली घर आहे आणि त्यामध्ये माणसं देखील राहत आहेत आणि तेव्हा ते लिफ्ट होत आहे घर, आपलं घर पडेल का किंवा क्रॅक जातील का, या सगळ्या शंका काही मनात होत्या?
नाही, ॲक्च्युली जसं मला थोडंसं कॉन्फिडन्स यासाठी होतं कारण मी यांचं प्रिव्हियस काम बघितलं होतं. काम बघितल्यानंतर जसं एक्झिस्टंट हे जे करत होते ते कामं बघितल्यानंतर मला असं वाटलं की नाही बा, हे ज्या पद्धतीने करतात, हे ज्यांची जी प्रोसेस आहे, प्रोसेस ही म्हणजे प्रॉपर प्रोसेस आहे. म्हणजे एक थोडंसं रिस्क फॅक्टर सगळीकडे राहतो, पण रिस्क घेतल्यानंतर जेव्हा आपण सक्सेस होतो तेव्हा त्या आपल्याला त्या रिस्कला व्हॅल्यू मिळते.
बरोबर.
तर मलाही पण यांचं जसं हे काम, हे रिस्क ज्या पद्धतीने घेतात आणि सक्सेसफुल आहे, म्हणजे रिस्क फक्त रिस्क घेणं नाही, हे जसं घराला काहीही इजा होईल या घरावरती काही अडचण राहील या कुठे क्रॅक्स येईल या काहीतरी येईल, तर सगळी रिस्पॉन्सिबिलिटी या कंपनीची असते.
बरोबर. ही रिस्पॉन्सिबिलिटी म्हणजे एवढं मोठं जे घर असतं आपलं, रिस्पॉन्सिबिलिटी आपण कोणावर देतोय तर ती अशीच नाही देत, तर यामध्ये काही जे डॉक्युमेंट्स असतात ते काही साईन केल्या जातात का? आणि कोणी इंजिनियरचा तुम्ही सल्ला यामध्ये घेतला होता का?
हो, माझे फ्रेंड्स आहे, इंजिनियर्स आहे, मी त्यांच्याशी सल्ला घेतला होता. आणि त्याच्यानंतर जसं आता ही जी कंपनी आहे यांच्याशी आम्ही कोर्ट ॲग्रीमेंट केला. त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी आम्ही नमूद केल्या की घरामध्ये काही अडचण झाली या काही येणाऱ्या फ्युचर टाईममध्ये पण काही अडचण राहील तर सगळ्या गोष्टीसाठी रिस्पॉन्सिबिलिटी जे राहील ते हे राहील. if in case समजा घराला काही अडचण राहील तर हे लोक पूर्ण घर आपल्याला
बरोबर.
व्यवस्थित करून देईल.
अच्छा. मला सांगा की यामध्ये काही नंतर पुढे जाऊन काही भीती आहे का की घराला काही इजा होईल? ज्याप्रमाणे आता तुम्ही बोलले की कोर्ट ॲग्रीमेंट असतं, पण या अशा याच्यामध्ये तुम्ही आता इंजिनियरशी बोललात किंवा जे काय असेल माहिती घेतली आहे सगळी, तर कधी काही असं ऐकिवात आहे का की काही प्रॉब्लेम झाले आहेत नंतर? कारण आपण जेव्हा घर बांधतो तेव्हा फाउंडेशन जे आहे ते मजबूत करावं असं म्हणतात. मग आता घर बांधल्यानंतर 2 मजली ही इमारत आहे, ही तुम्ही उचलली आहे आणि तुम्ही सांगताय की तुम्ही इथे राहत देखील आहात.
राईट.
ॲक्च्युली कसं असते, जसं घरचा जो फाउंडेशन असतो ते माझा एक्झिस्टंट जो फाउंडेशन होता तो 9 इंचचा होता.
हम्म. हम्म.
आम्ही त्याला अजून स्ट्रेंथनिंग करायसाठी 9च्या जागी 20 इंचचा आम्ही त्याला पायवा अजून दिलेला आहे.
हम्म, हम्म.
म्हणजे त्यांनी काय झालं आहे की घराची जी लाईफ आहे ती ऑलमोस्ट 2 टाइम्स जास्त झालेली आहे.
बरोबर.
म्हणजे कसं आहे की एक तर लाईफ पण वाढवतो आहे आपण घराची, आणि त्याला जो आमचा हा जो मेजर जो प्रॉब्लेम होता त्या प्रॉब्लेममधून आम्ही सोल्युशन पण काढून झालेलो आहे.
हम्म. बरोबर.
तर हे दोन्ही गोष्टी आमच्या, आणि मेन तिसऱ्या पॉईंट की इकॉनॉमिकल होऊन जाते. जसं आपण खूप जास्त पैसा न लावता आपला हा जो मेजर इश्यू आहे तो इश्यू पण रिझॉल्व्ह होतो त्याच्यामध्ये.
हम्म. बरं. किती कामगार इथे काम करतायत आणि हे कामगार कुठून आलेले आहेत आणि काय खर्च आलाय सध्या?
कामगार हे जे आहे प्रॉपर हे प्रोफेशनल टीम असते यांची, ही टीम येते आणि हे यांची टीम जी राहते ते 10 ते 15 लोकांची एक टीम राहते. त्यांचं ते प्रोसेस असते, त्या प्रोसेसनी हे पहिले डिगिंग करतात, मग ते यांचे जे जॅक्स असतात जॅक्स लावतात, जॅक्स लावून मग ते यांची पूर्ण ते प्रोसेस असते, ते प्रोसेस पूर्ण फॉलो करतात.
हम्म.
ते प्रोसेस फॉलो केल्यानंतर ते आपल्याला प्रॉपरली घर जे आहे जेवढं आपल्याला पाहिजे तेवढी हाईट ते फिट करून.
हम्म. बरोबर. किती दिवसात ही सगळी प्रोसिजर झाली आणि किती दिवस लागणार आहेत आणखीन हे काम पूर्ण व्हायला?
एक यांचं जे मेन काम असते हे घराला लिफ्टिंग करून देण्याचं.
हम्म.
जे माझं जे कॉन्टॅक्ट होता ते घराला लिफ्टिंग करून घेण्याचं होतं.
हम्म.
आता हे त्यांचं जे आहे ते 1.5 महिन्याचा एक टेंटेटिव्हली पिरियड घेतात की ते दीड ते 2 महिने यांना लागतो.
हम्म. हम्म.
पण यांनी हे जे आहे जे वर्क केलेलं आहे 1 ते एक महिन्याच्या जवळपासच्या पिरियडमध्ये यांनी प्रॉपरली घराला लिफ्टिंग करून दिलेलं आहे आणि स्टँडिंग पण करून दिलेलं आहे, घराला स्ट्रेंथ पण वाढवून दिली आहे.
हम्म.
म्हणजे
नक्कीच. आपण बघतोय आजूबाजूची जी घरं आहेत ती देखील तुमचं आधी जे घर होतं त्याच लेवलची मला पाहतायत.
माझं हे जे घर आहे हे जसं 45 वर्ष जुनं घर आहे.
हम्म.
म्हणजे मी वन ऑफ the oldest, म्हणजे माझ्या आईवडिलांनी हे घर बनलेलं आहे.
हम्म.
पण हे जसं हे या एरियामध्ये जसं जुनं घरपैकी आहे,
अच्छा, तरी हे लिफ्ट झालेलं आहे, है ना?
हां, ते तरी प्रॉपरली यांनी लिफ्ट केलेलं आहे.
बरोबर. आणि जी आजूबाजूची लोक आहेत त्यांनी काही असं म्हणजे त्यांच्याकडनं काय सांगण्यात आलं तुम्हाला की पहिल्यांदा हा प्रयोग होतो आहे, कुठे भीती होती का जरी तुम्ही या सगळ्या गोष्टी पाहिलेल्या होत्या? आणि काय सांगाल तुम्ही, आता बाजूला देखील घर आहेत ती पण आपण बघतोय की रस्त्याच्या अगदी लेवलला आहे.
नाही, कसं आहे, सगळ्यांचा सपोर्ट असतो तेव्हाच आपण काहीतरी पुढे पुढाकार करतो.
हम्म.
तर मला माझे नेबर्स आहे त्यांचा पण मला सपोर्ट होता, मला सगळ्या लोकांचा सपोर्ट होता.
हम्म.
सपोर्ट बिना कोणत्याही गोष्टी प्रॉपरली होत नाही.
बरोबर.
आणि कसं आहे की कोणती तरी एक स्टेप आपण जेव्हा घेतो, म्हणजे चांगल्या कामासाठी घेतो, त्यावेळेसला सगळ्यांचा सपोर्ट आला त्यावेळेसला ती गोष्ट पण प्रॉपरली सक्सेसफुली होते.
हम्म. बरोबर. तर आता हे काम किती दिवसात संपूर्ण होणार आहे? आपण बघतोय की हे लिफ्ट झालेलं आहे. मला असं वाटतं की इथे आता भरण चालू आहे सिमेंटचं वगैरे.
हां, आता हे जे आहे ऑलमोस्ट फिनिशिंगच्या लेवलपर्यंत आहे त्यांचं काम. म्हणजे त्यांचं हे जे म्हणजे त्यांनी 5 फूट माझं जे कमिटमेंट होतं 5 फूट त्यांनी लिफ्ट करून दिलेलं आहे. लिफ्ट केल्यानंतर जसं मला जसं रोडपासून माझं जे होतं 3 फूट खाली होतं, 3 फूट नंतर मला 2 फूट अजून रोडपासून हाईट पाहिजे होती. तर त्यांना मला जसं पाहिजे होतं त्यांचं ते त्यांनी ते प्रॉपरली म्हणजे अचिव्हमेंट मला जे पाहिजे होतं ते माझं झालेलं आहे.
केलंय.
म्हणजे माझं रोडपासून आता माझं 2 फूट आता हाईटवरती आहे. तर येणाऱ्या फ्युचरमध्ये पण आम्ही आता म्हणजे मला नाही वाटत की आता सिमेंट रोड झाल्यानंतर अजून त्याच्यावरती लेअर येईल. If in case समजा येईलही तर आम्ही प्रशासन जवळ जाऊ की याच्यावरती लेअर नको वाढवा आता.
अच्छा, बरोबर. तर आपण बघतो आहे की हे जे काम इथे सुरू आहे आणि इथे बघतोय की 5 फूट जी आहे ती उंची वाढवण्यात आलेली आहे. 5 फूट उंची वाढवण्यात आलेली आहे आणि त्यामुळे जो त्रास सहन करावा लागायचा पावसाळ्यामध्ये तो त्रास आता यांना इथून पुढे सहन नाही करावा लागणार आहे, कारण 5 फूट उंची वाढल्याने रोड पासून 2 फूट उंच हे घर राहणार आहे. आणि आपण बघतो आहे की इथे जे काम आहे ते अद्यापही सुरू आहे आणि 1.5 ते 2 महिन्यामध्ये हे काम जे आहे ते कंप्लीट होत असतं. जे कधी स्वप्नावत वाटत होते ते आज आधुनिक तंत्रज्ञानामुळे प्रत्यक्षात उतरले आहे आणि एकही वीट न तोडता, एकही घर न पाडता, म्हणजे आपण बघतोय ही बिल्डिंग ॲज it is आहे. जे थोडंफार काम करावं लागत आहे ते लिफ्ट करण्यासाठी जी आहे ती तोडफोड फक्त करावी लागली आहे, पण घर जे आहे 2 मजली बिल्डिंग जी आहे आपल्याला 2 मजली बिल्डिंग आहे ती तशीच आहे. आपण बघतोय ते सध्या त्या घरामध्ये देखील राहत आहेत आणि कुटुंब तिथे राहत आहे. त्यामुळे कुठलीही तोडफोड अशी केलेली नाही की जेणेकरून आपण जेव्हा घर आपल्याला जर काही करायचं असेल घरात काम तर आपल्याला आपलं घर जे आहे ते सोडावं लागतं, त्यानंतर तोडफोड करावी लागते आणि मग पुन्हा घर बनवावं लागतं. पण आता या तंत्रज्ञानामुळे हे शक्य झालंय की आपण राहतं घर, आपण जिथे राहतो ते तिथे राहूनच हे काम जे आहे ते करू शकतो आणि ही इमारत जी आहे संपूर्ण सुरक्षित पद्धतीने उंचावलेली आपल्याला पाहायला मिळते आहे इथे. आणि या तंत्रज्ञानामुळे जे आहे पैसा, वेळ या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या वाचलेल्या आणि आयुष्यभराच्या कष्टाने जे आपण घर इथे बनवतो ते देखील ॲज it is आहे, म्हणजे त्याला धक्का लागलेला नाही. आणि आता प्रश्न फक्त इतकाच आहे की जो शहरामध्ये जी विकास कामं चालू आहेत आणि त्यामुळे जी लोकांना जी आहे, नागरिकांना जी आहे जो त्रास सहन करावा लागतो, आता तो त्रास भविष्यात या आधुनिक यंत्रामुळे, या तंत्रज्ञानामुळे जो आहे तो नक्कीच कमी करावा लागत असेल. फक्त प्रश्न इतकाच आहे की सामान्य नागरिकांसाठी प्रभावी आणि परवडणारा हा उपाय आहे का, आणि महानगरपालिकेकडनं देखील पुढे यासाठी काही खात्रीशीर असे उपाय केले जातील का? म्हणजे रस्त्याची जी लेअर असेल ती घरापासून काही फूट खाली असणार आहे का, किंवा नागरिकांना स्वतः जसं यांनी आता आपण बघितलं की आपलं घर जे आहे ते लिफ्ट करून घेतलंय, तर नागरिकांना स्वतःच स्वतःचा पर्याय हा निवडावा लागेल का, हे देखील आता बघण्यासारखं असणार आहे. परंतु हे तंत्रज्ञान जे आहे खर्चिक जरी सध्या असलं तरी लोकांना आपल्या सोयीसाठी नक्कीच परवडणार आहे, कारण घर जे आहे ते ॲज it is आपण बघतोय उभा आहे. क्षितिजा देशमुख, Lokmat, Nagpur.